हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ घरातील तुळशी संदर्भात मी तुम्हाला गुप्त पंधरा नियम सांगणार आहे आणि त्यामागील काय कारण आहे त्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आता तुळशी संदर्भात मी पहिला नियम तुम्हाला सांगणार आहे की अंघोळ न करता तुळशीच्या झाडाला आपल्याला कधीही स्पर्श करायचा नाही आणि चुकूनही तुळशी मातेचं पान आपल्याला तोडायचं नाही. असं केल्यामुळे तुळशीची पानं पूजा करताना देवाकडून स्वीकारली जात नाही, त्यामुळे पूजेचे इच्छित फळ आपल्याला प्राप्त होत नसते. म्हणून कधी चुकूनही आपल्याला तुळशीला आंघोळीच्या अगोदर कधीही आपल्याला हात लावायचा नाही. किंवा आता कोणाकोणाला सवय असते की आपण सकाळी चहामध्ये टाकण्यासाठी आता बऱ्याच घरामध्ये तुळशीचा वापर केला जातो, तर आपल्याला आंघोळ न करता कधीही तुळशीचे पानं आपल्याला तोडायची नाहीत. आता दुसरा नियम असा आहे, सूर्यास्तानंतर तुळशी मातेची पानं देखील आपल्याला तोडायची नाही. सूर्यास्तानंतर तुळशीची पानं तोडल्यामुळे तुळशीचा व माता लक्ष्मीचा अनादर समजला जात असतो. तिसरा नियम असा आहे की तुळशीच्या जीर्ण झालेल्या सुक्या पानांचा पानांना आपल्याला कधीच कचऱ्यामध्ये टाकायचं नाही किंवा डस्टबिनमध्ये टाकायचं नाही किंवा आपण काढून टाकतो खाली इकडे तिकडे, तर आपले त्या पानावरती पाय पडत असतात किंवा आपण झाडून कचऱ्यामध्ये सुद्धा लावून देतो, तर ती पानं जी पानं गळतात तुळशीची ती ती पानं आपल्याला खत खत म्हणून आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्येच दाबून टाकायची असतात, इकडे तिकडे फेकून द्यायची नाही. आता चौथा नियम असा आहे की आपल्याला कधी सुकलेली तुळस किंवा खराब झालेली तुळस आपल्या दारामध्ये ठेवायची नाही. ज्या घरात घरातील सदस्यांच्या दुर्भाग्याला कारणीभूत असते. आता पाचवा नियम, तुळशीचे झाड दक्षिण पूर्व दिशेलाही आपल्याला ठेवायचं नाही, कारण ती दिशा अग्नीची मानण्यात आलेली आहे. आता सहावा नियम तुळशी संदर्भातीलच आहे. तुळशी मातेला डायरेक्ट कधीही जमिनीमध्ये आपल्याला लावायचं नाही. तुळस नेहमी आपल्याला एखाद्या कुंडीमध्येच लावायची आहे, डायरेक्ट आपल्याला जमिनीत लावायची नाही. समोरचा नियम असा आहे, तुळस कुंडीमध्ये लावत असताना तुळशीचे झाड कुठल्याही प्रकारच्या काटेरी झाडासोबत आपल्याला लावायचं नाही.
आता आठवा नियम तुळशी मातेबद्दलच आहे. कधीच तुळशी मातेचं पान चाकू, कैची अथवा नख याने आपल्याला तोडायचं नसतात, कारण बोटाने तोडलेली पानं पूजेसाठी शुभ समजली जातात. आता इथे एक सांगेन की शिवमहापुराणात सुद्धा सांगितलेलं आहे की आपण फूल तोडतो किंवा आता तुळशीचं पान तोडतो तर आपल्याला कधीही असं नखाने ते फूल किंवा पान कधीच आपल्याला नख लावून तोडायचं नाही. आपल्याला अलगद असं बोटाने तोडून घ्यायचं, पान असो फूल असो. कारण शिवमहापुराणात सुद्धा सांगितलेलं आहे की नखाने असं कदरांडून आपल्याला कधीच फूल सुद्धा तोडायचं नाही आणि पानही तोडायचं नाही. आपल्याला गरज नसताना विनाकारण तुळशीची पानं तोडायची नाही, कारण धर्मशास्त्रामध्ये या सर्व गोष्टीला विरोध सांगण्यात आलेला आहे. आता स-, समोरचा नियम, दहावा नियम असा आहे, केवळ धार्मिक व स्वास्थ्याच्या कारणासाठीच आपल्याला तुळशीच्या पानांचा उपयोग करायचा असतो, नाहीतर उगीचीच तुळशीची पाने आपल्याला कधीही तोडायची नाही. विनाकारण आपल्याला तुळशी मातेला स्पर्श करायचा नाही. आता अकरावा नियम असा आहे, घरात जर तुळशीचे झाड असेल तर त्या तुळशी मातेला अंधारात किंवा जास्त उन्हामध्ये सुद्धा आपल्याला ठेवायचं नसतं. आता, अ, खूप उन्हाळा असल्यामुळे आपल्याला, अ, खूप असं कडकडीत उन्हामध्ये सुद्धा ठेवायचं नाही, जेणेकरून थोडी ऊन सावली त्या तुळशीच्या कुंडीवरती किंवा तुळशीच्या झाडावरती यायला पाहिजे. आपल्याला जर दिवसभर आपण उन्हामध्ये जर हे केलं, उभं राहिलं तर आपलं राहणं शक्य आहे का? त्याचप्रमाणे आपल्याला तुळशीचाही तसंच आपल्याला, अ, मान सन्मान करायचा आहे. जास्त ऊन तापत तापतं तेव्हा आता दिवसभर जर तुळशीच्या कुंडीवरती जर का ऊन प-, येतच असेल तर क-, आपल्याला थोड्या वेळासाठी का होईना कुंडी आपल्याला आपल्या घरामध्ये किंवा सावलीमध्ये ठेवायची आणि तेव्हा जेव्हा सावली येईल तेव्हा तिच्या जागेवर आपल्याला तिची कुंडी नेऊन ठेवायची आहे, उन्हात आपल्याला ठेवायची नाही. समोरचा नियम असा आहे, संध्याकाळ होताच आपल्याला तुळशीच्या समोर एक दिवा लावायचा, न चुकता दररोज लावायचा आहे. आता ज्यांचा व-, ज्यांचा मासिक धर्म असेल किंवा पिरियड्स असेल त्यांनी, अ, पाच दिवस गॅप टाकून नाही लावला तरी चालेल, कारण आता आपल्या घरामध्ये जर दुसरं कोणी लावणारं नसेल तर हरकत नाही. परंतु आपण जर समजा चांगलं असलो तर रोज नित्यनेमाने आपल्याला देवपूजा ही करायचीच असते आणि तुळशीसमोर तुपाचा लावा, तेलाचा लावा, परंतु दिवा हा लावायचाच असतो, कारण तुळशीच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. माता लक्ष्मी सदैव तुळशीच्या स्वरूपात वास करत असते, म्हणून तुळशी समोर आपल्याला संध्याकाळच्या वेळी अगदी दहा मिनिटं जळेल एवढाही दिवा तुम्ही तेल टाकून दिवा लावला तरीही चालेल. आता समोरचा, अ, उपाय असा आहे की चुकूनही रविवारच्या दिवशी तुळशीची पानं आपल्याला तोडायची नाही किंवा आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नाही. आपल्या चॅनलवरती याविषयी व्हिडिओ आहे आणि ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी कृपया तोही व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुळशीविषयी मी माहिती दिलेली आहे, तर त्याही व्हिडिओला साथ साथ द्या किंवा तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि त्या व्हिडिओमध्ये खूप काही मी सांगितलेलं आहे. एकादशी आणि रविवारी आपल्याला तुळशीला कधीही पाणी घालायचं नाही, कारण रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं निर्जला व्रत असतं आणि आपण जेव्हा पाणी घालतो तुळशी मातेला तेव्हा ते व्रत मोडल्या जातं. आपल्याला पुण्य न लागता पाप लागत असतं. त्यासाठी आपल्याला चुकूनही रविवारी आणि एकादशीला तुळशी मातेला कधी पाणी अर्पण करायचं नाही. आता समोरचा नियम असा आहे, तुळशीचे झाड लावा हे एक अतिशय शुभ कार्य केल्यागत आहे आणि जो तुळशीचं झाड लावत असतो त्याला चांगल्या प्रमाणात फायदा हा होतच होतच असतो आणि माता लक्ष्मी कायम त्या व्यक्तीवरती प्रसन्न राहत असते. आता समोरचा शेवटचा उपाय असा आहे, तुळशीचे दा तुळशीचे दागिने घाला. तुळशीचे दागिने कोणते? तर आपल्याला ज्या तुळशीच्या काड्यापासून आपण माळ तयार करतो, बनवलेली असते, तर जी प्युअर ओरिजिनल तुळशीची माळ असते ती आपल्याला घालायची असते. त्या काड्यापासून माळ बनवलेली आपल्याला घालायची, कारण ती माळ आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असते आणि नशीब सुधारण्यासाठी पण आपल्याला मदत होत असते. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करत जा. आणि मला जो आपला कळसाचा व्हिडिओ आहे त्यामध्ये एका ताईची कमेंट आली होती की त्या ताई मला म्हणजे माझा नंबर मागत होत्या, तर कृपया त्या ताईला एकच विनंती करेन की असा सोशल मीडियावरती नंबर मी मा जो माझा पर्सनल नंबर आहे तो तर मी देऊ शकत नाही आणि त्या ताईंची जी काही इच्छा असेल त्या ताईंनी मा मला इंस्टाग्रामवरती मेसेज टाकावा आणि नसेल तर त्यांनी त्यांचा इंस्टाग्रामवरती तुम्ही मेसेज करू शकता, पण मी असा सोशल मीडियावरती माझा नंबर नाही शेअर करू शकत. आणि आपण त्यासाठीही एक नंबर मी तयार करेन. आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करणार आहोत, अगदी म त्याला थोडा वेळ आहे, परंतु मी असा सोशल मीडियावरती माझा नंबर कसा देणार तुम्हाला, कारण हे शक्य नसतं. कारण आता कमेंट्समध्ये कित्येक जण चेक करत असतात आणि आता एकाला जर दिला तर दुसराही नंबर मागणार, तर कृपया त्या ताईंनी राग मानू नये, हीच त्या ताईला माझी कळकळीची विनंती. तुमची जी कुठली समस्या असेल ती तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा किंवा इंस्टाग्रामवरती मला मेसेज करा, मी तुम्हाला जरूर त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. एवढीच त्या ताईला माझी आग्रहाची विनंती आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा आणि माझ्या यूट्यूब परिवाराला पुन्हा एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ आणि.